अगं, घरी पाहुणे येणार आहेत, तुला पटकन उरक म्हटलं तर आगाऊचे कामं काढतेस. इथं त्या गाईसोबत कसले गप्पा मारत बसलीयस?
अहो, गावाकडनं पाहुणे येत आहेत ना, मग ते गेल्या गेल्या चहा मागतात आणि त्यांना चांगल्या दुधाचा चहा पाहिजे. नाहीतर मग त्यांचं चालू होतं, तुमच्या शहरात काय दूधच चांगलं भेटत नाही, तुला चहाच बनवता येत नाही, काय पानचट चहा केला, असं तसं.
अगं बाई, मी आणून देतो दूध तुला, पाहुणे घरी येतील, चल पटकन.
हो, पण ते पाकिटाच्या दुधाचा चहा पित नाहीत ना, त्यांना चांगलं दूध पाहिजे, एकदम ओरिजिनल गाईचं.
अगं, मी दूध नेहमी चांगलंच आणतो, तू फक्त चहा चांगला बनवायला शिक. आणि चल बरं, जाता जाता आनंदनगरच्या प्रिया दूध भांडारवरनं आपण दूध घेऊन जाऊ, जिथे दुधाची क्वालिटी एकदम प्युअर आहे आणि फुल फॅटचं दूध आहे विक्रीसाठी. दररोज दुधाचं 3 ते 3,500 लिटर कलेक्शन होते, ज्यामधून अर्ध्या दुधाची विक्री होते व अर्ध्या दुधापासून काही विविध पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये पनीर, खवा, दही, चक्का, लोणी असे विविध पदार्थ आहेत. घट्ट दही आणि मलाई दही असे दोन्ही प्रकार आहेत. गाई आणि म्हशीचं खमंग असं रवाळ तूप आहे, ज्याचा सुगंध अख्ख्या परिसरात दरवळतो. इथे एकदम ताजं आणि मऊसर पनीर विक्रीसाठी उपलब्ध आहे. भरपूर ड्रायफ्रुट्स असलेली बासुंदी आणि इथले मिठाईचे पदार्थ एकदम प्युअर दुधापासून बनवले जातात. त्यामुळे आता तू दुधाचं टेन्शन घेऊ नको. प्युअर दूध म्हटलं की प्रिया दूध भांडार. इथल्या वाढत्या दुधाच्या मागणीसाठी ह्यांनी अजून एक शाखा चालू केलेली आहे. ती शाखा आहे पोलीस पेट्रोल पंप जवळ, पोलीस कॉलनी, नांदेड.